वंदन माझे रंगदेवतेला, वंदन माझे रंगदेवतेला, आई वाघजाई साथ द्यावी आम्हाला, आई वाघजाई साथ द्यावी आम्हाला. रसिक जनांची सेवाई सारी, रसिक जनांची गाई सेवाई सारी, मानाचा मुजरा तुला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
हे भोलेश्वर शिव शंकरा,
ओम नमः शिवाय.
मी जालंधर पुत्र कामासूर, आपण जर माझ्या तपश्चर्येवर प्रसन्न झाला असाल तर हे भोलेश्वरा मला असा वर द्या की या त्रैलोक्यात माझा कोणा हातूनही पराभव होऊ नये. मला अजिंक्यत्वाचा वर द्या. हे भोलेश्वरा, मला अजिंक्यत्वाचा वर द्या. देवांचा राजा इंद्र रंभा अप्सरेंच्या नृत्यामध्ये दंगला होता. रंभेने पायात चाळ बांधून नृत्याचा ठेका धरला. देवराज इंद्र त्या नाच गाण्यामध्ये तल्लीन झाला आणि दुसऱ्या बाजूला चिडलेल्या जालंधर पुत्र कामासुराने अमरावतीवर आक्रमण करण्याची योजना आखली. आहा, देवेंद्र सावध, जालंधर पुत्र कामासुरानं तुझ्या अमरावतीवर पाऊल ठेवलाय. सांभाळ तुझ्या अमरावती. जालंधर पुत्र कामासूर.
हे दैत्या, सोड तिला, नाहीतर या क्षणी प्राणास मुकशील.
ए इंद्रा, तुझं हे तत्वज्ञान मी ऐकायला आलो नाही. मुकाट्याने हे साम्राज्य माझ्या स्वाधीन कर आणि निघून जा इथून.
हे असुरा, तुला तुझ्या ताकदीची फार घमेंड झाली आहे. या क्षणी या क्षणी तुला यमसदनी धरतो.
ए इंद्रा, मग होऊनच जाऊ दे.
देवांचा राजा इंद्र यास कामासुरानं ललकारलं आणि अमरावतीत देवेंद्र आणि कामासुराचं घनघोर युद्ध सुरू झालं. दोन्ही बाजूने शस्त्रास्त्रांचा मारा होऊ लागला. अमरावती वाचवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणाऱ्या देवेंद्रानं आपली अखंड ताकद पणास लावली, परंतु विजयाचा वर प्राप्त असलेल्या कामासुरासमोर देवांचा राजा इंद्र देखील नतमस्तक झाला. इंद्रानं अमरावती सोडली.
नारायण नारायण या मानवाया ठाई जन्म पुन्हा पुन्हा नाही.
या मानवाया ठाई जन्म पुन्हा पुन्हा नाही.
आपलं या ठिकाणी स्वागत आहे, परंतु मुनिवर्य आज एकाएकी येण्याचं कारण?
नारायण नारायण. दैत्यराज कामासुरा, तुझे हे आचारशक्ती सामर्थ्य पाहून मी आनंदित झाले आहे. नारायण नारायण.
हे नारदा, मी या त्रैलोक्याचा सम्राट झालोय. <laughs>
नाही नाही कामासुरा, हा तुझा गैरसमज आहे. नारायण नारायण
ए नारदा, म्हणजे आपल्याला नेमकं म्हणायचं तरी काय?
नारायण नारायण. दैत्यराज कामासुरा, अरे हा इंद्र म्हणजे त्रैलोक्य नव्हे, त्रैलोक्य म्हणजे ब्रह्म विष्णू महेश. नारायण नारायण.
नारदा, याच भिकारड्या देवानं माझ्या आई वृंदा हिचा पावित्र्य भंग केलं आणि म्हणून हा जालंधर पुत्र कामासूर या त्रैलोक्यातून या देवांचं अस्तित्व नाही करणार आहे. <laughs>
दैत्यराज कामासुरा, अरे ज्या ज्या असुरांनी कपट मनात ठेवून त्रैलोक्य जिंकण्याचा प्रयत्न केला ते ते असुर यमसदनी गेले.
ए नारदा, जर का असं असेल तर हे युद्धाची मजा पाहायला आणि मग
जालंधर पुत्र कामासुराच्या ताकदीस
पुत्र कामासूर यात्रेला
देवर्षी नारदानं आव्हान दिलं आणि तो जालंधर पुत्र कामासूर त्रैलोक्यावर आक्रमण करण्यास सज्ज झाला.
नारायण नारायण. सर्व देवांना या ब्रह्मपुत्र नाथाचा साष्टांग दंडवत.
हा मुनिवर्य, मुनिवर्य, आम्ही इथं विचार नाही करत असता आपण आलात याचे कारण समजू शकलो नाही.
नारायण नारायण नारायण. भोलेश्वरा, आपण दिलेल्या वराने तो कामासूर दैत्य फार उन्मत्त झाला आहे आणि तो आपल्यावरच स्वारी करीत आहे. नारायण नारायण.
स्वामी, प्रत्येक असुरानं आपली तपश्चर्या करावी आणि आपण त्याला वर द्यावा हे आता नित्याच झालं आहे. हे कुठंतरी थांबायला हवं स्वामी.
अगं पार्वती, जे विधाच्या विधीनुसार सर्व चालत आहे.
हे शिवशंकरा, अरे तुझ्या वराला झालं उन्मत्त झालेला कामासूर आपल्यावर स्वारी करून येत आहे. अरे तुझा कैलास वाचव तुझा कैलास. ए भोळेश्वरा, अरे वाचव तुझा कैलास.
अमोल तुझं कैलास, तूच दिलेल्या वराची प्रचिती बघण्यासाठी कामासुरानं कैलासावर पाय ठेवलाय.
ए भिकारड्या देवानो, बरं झालं तुम्ही सर्व एकत्र सापडलात. तुम्हा सर्व देवांचा नायनाट करून मी या त्रैलोक्याचा सम्राट होणार आहे.
अरे माझ्याच वराला हिंमत झाला आहे. तुझ्या जर हिंमत असेल तर चला तुझ्या.
ए घोसाड्या,
भोलेनाथ शिवशंकरास
अरे तूच मला वर दिला होतास ना, मग बघ माझ्या वरा प्राप्तीचं माझ्या.
कामासुरानं ललकारलं आणि अखंड त्रैलोक्याचा विनाश करण्याचं सामर्थ्य असणाऱ्या भोलेश्वरानं कामासुराचं युद्धाचं आव्हान स्वीकारलं आणि कैलासावर शिवशंकर भोलेनाथ आणि कामासुराचं युद्ध सुरू झालं. कामासूर अजिंक्य होता, अमर होता.
कामासुरास हरवणारा योद्धा जन्मास यायचा होता आणि म्हणून कामासुराच्या अचाट युद्ध सामर्थ्यासमोर शिवशंकरानं हार पत्करली. कैलास सोडून जाण्याचा निर्णय घेतला. त्याच्या आतंकी सामर्थ्यासमोर शिवशंकर भोलेश्वर हरले. शिवशंकरानं आपलं त्रिशूळ म्यान केलं.
ए नारदा, हा शिवशंकर देखील माझ्या युद्धातून पळून गेला. नारदा, हा कामासूर, हा कामासूर त्रैलोक्याचा अधिपती झाला.
हे महादेवा, आपल्या वया जो कामासूर माजला आहे त्याला मारण्यासाठी नेमकं काय करावं?
महादेवा, आपण दयालू आहात, त्यामुळे आपणच काहीतरी मार्ग काढा.
देव हो, मी दिल्लावर मागे घेऊ शकत नाही, त्यावर आपणच काहीतरी मार्ग काढा.
नारायण. या ब्रह्मपुत्र नारदाचा प्रणाम. नारायण नारायण. परंतु देव हो, आपण एवढी चिंताग्रस्त का बरं? नारायण.
मुनिवर्य, आपण त्रिकालज्ञानी आहात, आपणास सर्व काही ठाऊक आहे, त्यामुळे आपणच काहीतरी मार्ग काढा.
नारायण नारायण. देव हो, आपण मुळीच काळजी करू नका. देवी पार्वती आणि शिवशंभू महादेवच्या सिद्धीनुसार एक शक्ती उत्पन्न झाली आहे आणि ती शक्ती या कामासुराचा वध करेल. परंतु देव हो, त्यासाठी आपल्या श्री गणेशाची आराधना करावी लागेल. नारायण नारायण.
कशी आज्ञा मुनिवर्य?
ठीक आहे, चला तर.
देव हो.
विश्व विनायक गणरायानं विकट रूप धारण केलं, गरुडावर स्वार झाले आणि कामासूर दैत्याचा वध करण्यासाठी निघाले. विश्व विनायकाचरणी नतमस्तक प्रणाम केला आणि कामासुराशी युद्धास सुरुवात केली. प्रत्येक शुभ कार्याच्या आरंभी हिंदू धर्म संस्कृतीमध्ये गण पूजला जातो, गणरायाची आराधना केली जाते. त्याच विश्व विनायकाचरणी साक्षात ब्रह्मांड नायक भोलेश्वर नतमस्तकी प्रणाम सादर केला.
आणि त्याच भोलेश्वरानं कामासुराशी युद्धास सुरुवात केली. ए गणरायाचा विकट अवतारानं कामासुरास हयाळ केलं. सृष्टी विधाता, विश्व विधाता, विदिश विधात ओंकार गणरायाच्या त्याच प्राण घातक कुत्र्यानं कामासूर मारला गेला.
पूजेचा पहिला मान सिद्धिविनायकाला, आता पूजेचा पहिला मान माझ्या गणरायाला, पंचरती मी ओवाळते माझ्या गणरायाला.
पंचरती मी ओवाळीते माझ्या गणरायाला, पंचरती मी ओवाळीते माझ्या गणरायाला.
चौसष्ट कलाचा तू अधिपती, चौदा विद्या तुझ्याच हाती,
चौदा विद्या तुझ्याच हाती, चौसष्ट कलेचा तू अधिपती, चौदा विद्या तुझ्याच हाती, चौसष्ट कलेचा तू अधिपती. बस.
एकदंत तुझ्या चरणी सुख, वाकडी सोंड हसरे मुख. एकदंत तुझ्या चरणी सुख, वाकडी सोंड हसरे मुख, होई आनंद मनाला. घेऊन आरती हाती वंदितो तुझला बाप्पा शुभ या क्षणाला. घेऊन आरती हाती वंदितो तुझला बाप्पा शुभ या क्षणाला.
सिद्धी सिद्धीच्या गणाला पूजू पार्वती नंदाला, सिद्धी सिद्धीच्या गणाला पूजू पार्वती नंदाला.
मोहिनी रूप शिवबालका आद्य पूजेचा मान तुला.
आद्य पूजेचा मान तुला,
पूजेचा मान तुला.
कलेचा दाता अधिपती तू कुलबी सभांगणाला.
पुनवी सभांगणाला, पुनवी सभांगणाला.
लढण्यास सामर्थ्य तू देशी, संकट काळी धावून येशी. लढण्या सामर्थ्य तू देशी, संकट काळी धावून येशी. भक्तासाठी या रणाला घेऊन आरती हाती वंदितो तुझला बाप्पा शुभ या क्षणाला. घेऊन आरती हाती वंदितो तुझला बाप्पा शुभ या क्षणाला.
सिद्धी
घेऊन आरती हाती वंदितो तुझला बाप्पा शुभ या क्षणाला. घेऊन आरती हाती वंदितो तुझला बाप्पा शुभ या क्षणाला.
सिद्धी सिद्धीच्या गणाला पूजू पार्वती नंदाला. सिद्धी सिद्धीच्या गणाला पूजू पार्वती नंदाला.
एकदंता तुझ्या चरणी सुख, वाकडी तोंड हसरे मुख. एकदंता तुझ्या चरणी सुख, वाकडी तोंड हसरे मुख. होई आनंद मनाला. घेऊन आरती हाती वंदितो तुझला बाप्पा शुभ या क्षणाला. घेऊन आरती हाती वंदितो तुझला बाप्पा शुभ या क्षणाला.
सिद्धी सिद्धीच्या गणाला पूजू पार्वती नंदाला.